हाय युट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपला आजचा बेत आहे ते मी दुकानामधून जाऊन आल्यावर तुम्हाला मी सांगते, कारण दुकानामध्ये जाते, भाजी बघते, कोणत्या कोणत्या भाज्या जी आवडेल ती मी घेऊन येते आणि मी तुम्हाला नक्कीच दाखवते. चल बाई, सामान आणला आता भाजीला. काय अंधार आहे बाई गल्लीमध्ये, किती अंधार भीड पडलाय सगळा. हे बघा सामान आणलंय मी, सामान आणलंय. आणली भाजी, काय आणली माहिती का? तर हे बघा मी आता आणलेत बटाटे आणि वाटाणे. आज बनवणार आहे बटाटे आणि वाटाणे. तुम्हाला मी बोलले होते की आपला आजचा बेत मी तुम्हाला दाखवते. तर आजचा आपला बेत आहे वाटाणे आणि बटाटे, हे दोन्ही मिळून मिक्स भाजी करायची. आणि त्याच्यासाठी हे बघा मी टाकणार आहे सुक्कं खोबरं भाजून टाकणार आहे आणि हे शेंगदाणे आहेत. हे बघा हे शेंगदाणे, हे सुक्कं खोबरं, हा लसूण आणि कोथिंबीर, हे फक्त दोन तीनच हे यूज करणार आहे मी त्याच्यामध्ये. आणि आता घेते भाजून.
हां.
तर हे बघा मी आता खोबरं टाकलंय भाजायला. अगोदर खोबरं भाजून घेते छान असं, आणि मग खोबरं भाजून झालं ना की मग मी शेंगदाणे भाजून घेते. तर आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे हे बघा, आणि मस्त छान असं भाजून घेतलंय. आता मी टाकते शेंगदाणे.
इथं बनतेच नाही सगळे.
आता झाले शेंगदाणे भाजून घे घेतले ना की लगेच मी मिक्सरमधून ह्याला थोडंसं ग्राइंड करून घेते. तर बघा आपले शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत आणि मी त्याच्यामध्ये थोडं तेल पण टाकलंय. तर आता आपला घे सगळं झालंय भाजून, आता मी घेते मिक्सरमधून काढून. तोपर्यंत करते गॅस बंद. हे बघा मी आता सगळं भाजून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, भांड्यामध्ये टाकलंय. आता मी घेते मिक्सरमधून ग्राइंड करून पटकन.
हे काय उडा लागलं रे हे बरोबर?
काय वरी पॅराशूट टाकला.
ओहो वायर ती पिन हल्ली होती, मला वाटलं मिक्सर. हे बघा आपला मसाला झाला ग्राइंड करून. चला आता घेते मी पटकन भाजून. कढई ठेवले मी गॅसवर आणि तेल पण टाकले, तेल पण तापले. आता मी हे मसाला सगळा याच्यात टाकणार आहे आणि मी हा ग्राइंड केलेला मसाला त्याच्यात टाकणार आहे. हे बघा, आणि मी बंद करू का जरा, तापलंय. आता मी सगळा मसाला त्याच्यामध्ये टाकलेला आहे मिक्सरमधून ग्राइंड केलेला. आता याला छान असं फ्राय करून देते मी.
तर चला चांगला फ्राय होऊस तोपर्यंत मी त्याच्यावर एक प्लेट झाकते. तर बघा आता आपला मसाला छान असा फ्राय झालेला आहे. आता मी हे बटाटे आणि वाटाणे आहेत, हे बघा पाण्यामध्ये धुतलेत मी छान. आता हे ह्याच्यात टाकते आणि मग ह्याला वापस अजून एकदा छान असं फ्राय करून घेते. आता ह्याला छान असं अजून एकदा मी फ्राय करून घेते आणि मग मी ह्याच्यामध्ये पाणी टाकते भाजी शिजण्यासाठी. तर आता भेटू भाजी पूर्ण झाल्यावर. ठेवू. तर बहिणींनो भावांनो आपली भाजी झालेली आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा ही झाली आपली भाजी. तर आता भाजी झालेली आहे, आता जेवण करायचे आहेत. तुमचे सर्वांचे जेवण झाले का? आमचे जेवण झाले नाही, आता आम्हाला जेवायचंय. आता पोर आले ना मग आम्ही जेवण करून घेतो. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा बटाटा आणि वाटाण्याची भाजी कशी आहे.